ए सावकाश. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव Vyenkatesh Durgoli आणि आज आपण रानपाटचा धबधबा बघायला जाणार आहोत. तर रानपाटचा धबधबा बघतोय आपल्याला किती मोठी वाटचाल चालावी लागते ही सध्या दाखवून देणार आहे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ साधारणच आहे आपली, पण आपण रानपाटचा धबधबा फेमस आहे भरपूर, तर तोच बघायला जाणार आहोत मित्रांनो. तर चला आपण आता त्याच पाय पायवाटेने जात आहोत. तर आपली गँग पुढे गेले, धावत धावत गेले, कारण की मी इथे शूट करतो आणि ते पुढे धावत धावत गेलेत का तर माझ्या व्लॉगमध्ये नको यायला, व्हिडिओमध्ये नको यायला म्हणून <laughs> एवढे घाबरतात यायला, न सांगता आले सर्व सर्व मित्र मैत्रिणी जेवढे आहेत तेवढे आमच्या न सांगता आले घरी, कारण की त्या रानपाटच्या धबधब्याला जाऊ नाही देत घरचे म्हणून. आज आपल्या व्हिडिओमध्ये फुल राडा आहे बघा मित्रांनो.
तू का तू का बाय.
आपले गँग, आपला ग्रुप आहे आज. <laughs> चिरचिरी पण लोक आहेत आपल्या बरोबर. मित्रांनो आताच नुकताच पाऊस पडलाय आणि पावसातून हिरवगार झालंय.
उन्हाळ्यात खूप
हाय गाईज, आम्ही बघा खाऊ बिऊ घेतलेला आहे.
<laughs> पाण्याची बॉटल घेतलेली आहे. यश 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 शूट करण्यासाठी आलाय बघा मित्रांनो. त्याच्या पिशवीमध्ये काय आहे, पिशवी दाखव यश. हे बघा मित्रांनो, कोल्हापुरी चप्पल आणि लुंगी आहे आणि आणि काय यश, ब्लॅक शर्ट आहे.
ब्लॅक शर्ट आहे.
शूटच करायला आला यश. आणि हे आमचे, हे बघा, हे हे लोक खाली फुकट आलेत आमच्या बरोबर. <laughs>
तिला ना डाऊट होता की ते एवढं माझं कसं होईल
हे बघा. <laughs>
नगरी जाताना.
ही बाई सैरे कुठे आले इथे?
ए हा सैरी बघा,
ए
सैरी कोणाची आहे? गणपती बाप्पा असला ना खाली.
ही बघा प्राचीन काळातली इथं छत्री आहे.
हे बघा मित्रांनो, वाट कशी आहे ही.
ही बघा बघा प्राचीन काळातली इथे छत्री आहे.
काय आहे यश,
ही बघा,
प्राचीन काळातली छत्री आहे मित्रांनो, असं यश बोलतोय.
ही बघा आम्हाला भेटलेली आहे.
हे बघा मित्रांनो, हे धबधब्यावरचं पाणी आहे, तिकडून पाईपलाईन टाकले तर इकडे पाणी येतं मित्रांनो. इकडे बागांना पाणी घातलं जातं म्हणून इतकी सुंदर सुंदर अशी निसर्गरम्य अशी बाग दिसते तुम्हाला.
मित्रांनो सुंदर अशी वाट तयार केलेली आहे, आपल्याच लोकांनी केलेलं आहे, कारण की आपल्याला जावं मिळावं.
तुला किती बोलतो
हे बघा मित्रांनो, हे मलेमर्दान देवाचं मंदिर.
माणूस एक व्यंकटेश कार्तिकी महोत्सव.
इकडे काय होतं, कार्तिकी महोत्सव होतो मित्रांनो. हे बघा मंदिरमध्ये जात आहेत. आंघोळ केला काय का सर्वांनी? जात आहे ते. हा बघा मित्रांनो, आतमध्ये जायला नाही, पण मी तुम्हाला दाखवून देईन कशा पद्धतीची मूर्ती तयार केलेली आहे.
ही मूर्ती प्राचीन आहे, भेटलेली सापडलेली मूर्ती आहे ही.
ही मूर्ती सापडलेली आहे
हो.
मित्रांनो. हे बघा प्राचीनकालीन मूर्ती आहे. ही बघा कशी आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवेन थोडंफार निरीक्षण. हे बघा, हे बघा कशी मूर्ती तयार केलेली आहे. इकडे मित्रांनो हा रंगमंच आहे, तिकडे कार्यक्रम होतात उत्सवाला देवादेवीच्या.
फोटो काढून दाखव.
हे काय आणलंय तुम्ही?
आमचे महत्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, बिल भरायचे.
कसले बिल भरायचं सांगून पळून आले तिकडे.
नाही, आम्ही लाडक्या बहिणीचे फॉर्म भरायला जातोय.
लाडक्या बहिणीचे फॉर्म बिल भरायचं सांगून
म्हणून यांना मी कुठे घेऊन जायत नाही.
का?
बिल भरायचं सांगून धबधब्याला येतात आमच्या बरोबर.
हा.
मित्रांनो आता एस टी स्टॉपवर आपण येत आहोत आपल्या. हे बघा मित्रांनो, हा गेल्या पावसाळ्यात वाहून गेलेला पूर्ण ब्रिज, आता तो सध्या केलेला नाही, पण गेल्या पावसाळ्यात एवढा पाऊस होता मित्रांनो की वाहून गेला तो ब्रिज, अर्धा पूर्ण वाहून गेलाय. बघा तुम्हाला दिसतंय ह्याच्या वरतून पाणी जातं मित्रांनो, पण यंदा थोडा पाऊस कमी पडलाय म्हणून पाणी जरा थोडं कमी जात आहे. हे बघा मित्रांनो तुम्हाला दिसतंय, हे बघा मी कुठे आहे, त्याच स्टॉपवर आहे. बघा किती सुंदर वातावरण आहे मित्रांनो. आणि आपली गँग बघा मागे ती बघा दहीहंडी करतात वाटतं. यश कुठून जायचंय? याच रस्त्याने.
या दाखवतो तुम्हाला रस्ता.
यश दाखवतोय आपला रस्ता.
हा बघा आमचा भाऊ सिंगर आहे. तुमच्याकडे कोण पोरगे असेल तर माझ्या भावाला द्याचा.
काय जरवत नाही.
सिंगल आहेस अजून?
हो.
सिंगल आहे. आमच्या भावाला आमच्या पोरगीला कुठे असले तर शोधून बघा मित्रांनो.
नको.
नको काय नको, काय होतं?
का नाही, पोरी धोका देतात.
पोरी धोका देतात बोलतो. मग साबण कोण देतं तुला?
साबण मीच घेतो.
बरं आहे मित्रांनो, जस्ट जोकिंग होतं आपलं. चला
पाणी पण संपलेलं आहे.
पाणी पण नाही आहे आमच्याकडे.
खूप दमलेत मित्रांनो.
हाप लागते, हाप खूप. काय हाप
आपल्याला तिकडे जायचं आहे.
कुठे जायचंय?
कुठे? आमच्या गावाची.
मस्त झाडा झुडपांमध्ये लपलेला असा निसर्गरम्य असा रानपाटचा धबधबा आपला.
बोर्ड लपलेला आहे.
बोर्ड पण लपलेला आहे मित्रांनो.
चला आता आपण धबधब्याकडे
हे बघा मित्रांनो, सूचना वाचून घ्या.
ए सावकाश, आता हे पण टाकतो थांब.
टपकरात पडलेले आहे.
डबकानात डबकानात एका खड्ड्यात पडलेले आहेत. आम्ही डबकान बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात मित्रांनो सांगा नक्की
कमेंट मध्ये.
कमेंट सेक्शन मध्ये. कमेंट सेक्शन पूर्ण भरून ठेवा.
असं कोण पडणार आहे?
पार्टी वगैरे करतात आमच्या इकडे.
कुठे मित्रांनो? हे बघा पार्टी वगैरे करतात मित्रांनो,
आपण पण मॅगी घेऊन यायला पाहिजे होती.
जंगलातल्या पार्ट्या
कोण करतो इकडं?
माणसंच करतात, जनावर काय येत नाही पल्लू, माणसंच करतात. कुठच्या आपल्याच गावातली माणसं करतात पार्ट्या.
पाच मिनिटात आपण आता पोहोचणार आहोत.
पाच मिनिटात मित्रांनो पोचणार आहोत. घरच्यांकडून खोटं बोलून येणारे मजाच वेगळी असते फिरायला. ओ धबधबा तर अजून काय आलाय नाही, पण मित्रांनो एक छोटीशी झलक मिळले पाण्याची.
त्याला शिव्या खायच्या मध्ये
बापरे, पोले पावसाळ्यात इकडून पाणी जातं हे बघ.
कुठून
इकडून कसा एवढी मोठी नदी आहे ना, कुठून जायचं?
हे
दगड्या खूप बुळबुळीत आहेत. हा काय बुळबुळीत आहेत, बुळबुळीत बुळबुळीत.
काय दगड्या खूप गुळगुळीत बुळबुळीत. अच्छा गुळगुळीत नाही बुळबुळीत मित्रांनो, ऐकून घ्या शब्द आमच्याकडचे.
हे बघा, हे चुकीचं
खतरनाक. हे बघा मित्रांनो कसे येत आहेत, धडपडत धडपडत येतात, पण येत आहेत जिद्द मनात. जायचे आहे रानपाटच्या धबधब्याला. साहिल सावकाश आहे, यशचे कपडे भिजवशील नाही तर. राहील तसाच फोटोशूट करायचा.
हे जरा रस्ता कठीण होता.
साहिल तू पडलास तरी जाई, माझा फोन नाही पडला पाहिजे, माझा फोन नाही पडला पाहिजे.
करून दे.
<laughs> पल्लू अंघोळ कर तू.
यशचा फोटोशूट बघा मित्रांनो, कुठे चढतोय,
आपण जाऊ पण चुकेल. यशू
वरतून डाय टाकणार आहे मित्रांनो.
सावकाश.
ओ हे बघा मित्रांनो थोडीशी झलक.
ते लोक वेगळा, हा वेगळा आहे यश. अगं वरती आहे का? हा पुढे धबधबा आहे ना? हा मग तेच मला वाटलं जरा डिफरंट लोकेशन आहे.
स्वप्नाली कसं वाटतंय तुला?
खूप सुंदर, खूप छान.
खूप सुंदर, खूप छान. पल्लू तुला मुंबईला आव आवडते की गावाला आवडतं?
हा गावी गावी
गावी. मित्रांनो नक्की कमेंट करा कोणाला गावी आवडतं, कोणाला मुंबईला आवडतं. तिथे तुला गावी आवडतं.
गावी ऑब्विसली गावी. गावी मस्त फ्रीडम आहे, सुकून आहे. मुंबईला गर्दी, क्राऊड सर्व आहे, पण सुकून नाहीये. पैसा आहे पण सुकून नाहीये गावी.
हो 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 मित्रांनो हे बघा, थोड्याच वेळात, काही क्षणात, एका मिनिटात, पाच सेकंदात तुम्हाला असा असा धबधबा दाखवेन, हाईट असा. हे बघा
मित्रांनो, मी मी पहिल्यांदाच आलेलो आहे या धबधब्यावर.
मित्रांनो, मी पण पहिल्यांदाच आलेलो या धबधब्यावर. किती सुंदर दिसतोय हा, दुधासारखं पाणी पडत. हे बघा मित्रांनो, हे काय चाललंय तुमचं?
टप्प्यात तिथं जाण्यासारखी जागा नाही.
यश कुठं आहे?
यश गेला तो तिकडे.
झाडाचा सपोर्ट म्हणून
मित्रांनो हे बघा, ही दगड बघा कशी आहे आणि तिच्यावरच झाड उगवलं मित्रांनो. हे बघा
काही बोलती नाही तिकडून
किती सुंदर असं लुक आहे.
संध्याकाळी कुणाची आठवण येते ना?
बघा, माझी हवा टाईट झालेली आहे. हातात घेऊन चप्पल जातोय.
साहिल, काय वाटतं तुला?
हा, माझी हवा टाईट झालेली आहे.
हवा टाईट.
लय बोलून चप्पल काढून सुद्धा पाय सरतायत.
ए तिकडून तिकडून
हा
या या.
जाऊया.
ए
चपाती काठी फेकली, हात धर तू.
<laughs> आय ग
मामा चल.
पल्लू, कसं वाटतंय भिजून तुला? हा बघा ऍडव्हेंचर.
आम्ही पोचलेलो आहोत धबधब्यावर.
फायनली आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो धबधब्यावर. मित्रांनो फोटो वगैरे काढतायत. बघा काय आवाज येतोय तुम्हाला, पाणी उडतंय मित्रांनो अक्षरशः इकडे. एवढा लांब असून सुद्धा मी, एवढा पाण्याचा बहाव आहे, एवढं पाणी स्पीडनी पडत आहे वरून. आणि बघा कशी नाचते, नाच रे मोरा डिंगी चिकी डिंगी चिकी
साधना ध्यान साधना करायला पाहिजे.
ध्यान चल <laughs> यश हबीबी. मित्रांनो बघा कुठून पडतोय.
आता फेकल्यासारखं वाटतंय आपल्याला.
हा, असं वाटतं आकाशातून येतोय मित्रांनो. सुंदर असं वातावरण. आवाज येत असेल माझा तुम्हाला कदाचित व्हिडिओमध्ये.
हे ढकलू नका तिला, जाईल बिचारी वाहून. प्रचंड असा पाण्याचा स्रोत, सुंदर असं ठिकाण मित्रांनो. हे बघा कशी भिजवते, पल्लूला भिजवते. ए, ए, माग, माग. बघा यश बघा कसा आलाय मित्रांनो. यश लुंगी नेसतोय फोटोशूट साठी आणि मला बोलवतो ये लवकर ये, त्याला नेसता नाहीत मुलुंगी. हे बघा कशी नेसले मित्रांनो. थोड्याच वेळात आता यशचा शूट करणार आहोत आम्ही. तर इथे पिकू, पल्लू आणि सपना बसले, त्यांना विचारूया कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर,
एक नंबर.
अमेझिंग. आता प्रश्न हा पडला, डिप्रेशन आमचं गेलं इकडे, तरी जाऊन हे ओले कपड्यावर चेंज कसं करायचं?
ते तू घरी काय सांगून आली तू?
मी घरी मी मी घरी काही नाही सांगू, मी स्वप्नाने सांगून आले माझ्या घरी. मी आहे ना, don't worry.
तर मित्रांनो आता आपण जात आहोत घरी, त्याच वाटेने ज्या वाटेने आलो आपण. आणि मागे बघा पर्यटक आलेत, लांबून आलेत. हे बघा पाठचं लोकेशन बघताय तुम्ही, हे बघा माझ्या मागे. तर आजची व्हिडिओ ही इथेच संपवत आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.